धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. तळोद्यात विजेच्या धक्क्याने एकाचा मृत्यू. तळोदा शहरातील हातोडा रस्त्यावरील कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील एका गोडाऊनच्या छतावर चढून सफाई करीत असताना विजेचा धक्का बसून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना आज शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी घडली. नितेश जयसिंग धानका, वय चाळीस, राहणार दलेलपूर, तालुका तळोदा असे मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती तळोदा येथे शिपाई या पदावर कार्यरत होता. गोडाऊनच्या छतावर सफाई करताना यावेळी विजेच्या तारांना संपर्क झाल्याने विजेचा धक्का बसून युवक खाली कोसळला. तातडीने उपजिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी आणले, परंतु अकरा केव्ही वीज प्रवाहाचा तारेला स्पर्श होऊन जबर धक्का बसल्याने मृत झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दुर्दैवी घटनेची खबर मिळाल्याने नातेवाईकांनी टाहो फोडला. गावकरी व परिसरातील नागरिकांनी हळहळ व्यक्त केली. घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश पाडवी घटनास्थळी दाखल झालेत. तसेच तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे व कर्मचारी दाखल झाले होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी लाला चव्हाण, नंदुरबार. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.